मीठ टाकतो, साखर टाकली, मीठ टाकतो आता.
घमिलं घमिलं ते करे बोलकूट 2-3 घमिले आणे.
ते अस्वल आली होती बोर खाले, पायट पायट का ना ते अस्वल आली ती.
हा
आमच्या बाबासोबत मी पानाला गेली होती.
हा
आता मी तेव्हा लहानचीच होती, म्हणजे आमच्या आता बाबापेक्षाही लहानच होती.
हा हा हो बनलं आता हे बोलू आमच्या का तेव्हा मस्त बनले आता मित्रांनो.
हे बाय असे मस्त झाले.
तुम्हाला आता एक घटना सांगते सुमित्रा, सांगा सांग बघ.
आता मला काय माहिती अस्वल म्हणून, मी काय कधी पाहिली नव्हती अस्वल.
हा आब्बा बाबा ते का खाता का तू ते?
बोर खाता.
हा बोरा मस्त जबरदस्त बोर आणले तुम्ही.
हो,
कुठले आणले का आता?
हे खारीतले हो,
कोणत्या खारीतले बा?
ह्या गावापासच्याच
लई खाऱ्या गावपाशी मग दिसले नाही कोण्या खारीत आता?
बकऱ्या घेऊन गेली होती.
कोणत्या खारीत बा?
ह्या नाही का याच्या बोतले घेतल्या त्या खाली.
कोणाच्या? अरे हो हो हो, ते तर इथली बाबा, त्यामुळे ते तर कुलूप लावून जाते, त्यामुळे मला माहीत नाही. ते तर आहे का बोरा?
हो
त्यामुळे मला माहीत नव्हतं ते बोर आहे म्हणून.
तर
एखादा व्हिडिओ काढत होतो. आहे का त्याला आत्ता?
हो पडून होते, बकऱ्याने खाल्ले काही घेऊन आली याची.
अच्छा बहीण, काही खरं नाही झालं मग. त्याला कुलूप लावून राहिले आजपर्यंत. आता पराठे उलगल्यामुळे मोकळ केलं नका ते कुलूप.
हो हो हो
त्याची आता ते ढोरं चरायला लागले ना,
हो त्याचे ढोरं चरले तर आता.
तुम्ही घातले ते. हो हो, आता मोकळंच झालं आता.
हो
बरोबर आहे मग. मग आता काय करते तू आता त्याच्यात? आता
आता हे बोरं उकडतो मी.
उकडते ना, मस्त लागते बोर आता.
हो
उकड मग जा बाई.
हो, आता धुवून टाकतो चांगले मीठ टाकून.
हो घे, जमते जमते, बरे लागते बघ खाले तोंडाला थोडंसं चव येते, थोडंसं बरं लागते.
आणि
तिखट मग आपल्याला मीठ टाकून मस्तपैकी उकड उकड मग काही माहीत नाही. बोल केलं मग तुम्ही आता आणली बोर म्हणते तर.
हो
मला वाटतं असे बोर खा म्हणून, पण आता तू उकडतो म्हणते ना, का कच्चे खायचे म्हणते का मी? होय.
हो, आता हे बोर उकळून टाकले म्हणजे ते
हा हा, ते तर आता काका टाकते बस त्याच्यामध्ये.
याच्यात
हे टाकते का ना मीठ टाक ना मग,
मीठ टाकतो, थोडीशी साखर टाकतो,
साखर टाकते थोडीशी टाकते, मस्त लागते का खाले.
मीठ टाकून धुवून टाकतो पहिलं.
हा दोन टाक ना.
हो
मला वाटलं आता उकळायचं पाणी टाकलं खरं म्हणता मी.
नाही
बरं टाक टाक.
गेला पाणी आहे.
हो, आता पाणी आला होता ना.
हा. बघा मित्रांनो, पाणी आला होता आत्तापर्यंत. बघा अंगण वल्ल झालं पहा आमचं. गेला आत्ता पाणी आमचा. मस्त पाणी होता, रात्री खूप पाणी होता.
इंजा चमके ना, तर जास्त वेळ काही राहिलं नाही.
हो, चांगलं पाणी होता.
आता पाणी आला तर बकरे चालले आल्या आल्या घरी मग, तर मी चालली आली मग आता.
हम्म हम्म
मग आता बापून नेल्या मग.
हम्म. आत्ता बापून नेल्या मित्रांनो बकऱ्या.
आबाळ झालं तर मग वावराकडे काय गेली नव्हती.
म्हणजे सुमित्राने बकऱ्या नेल्या त्याच्या झाल्याच. बापू गेला होता कामाले. मला दुसरं काम होतं, आज मी गेलो नाही कामाले. जातो म्हणलं होतं, काल गेलतो कामाले, आज मी गेलोच नाही कामाले. तर आता माझ्या मागे दुसरंच काम होतं, ते मग आटपून घेतलं मी काम. सुमित्रा गेली बकऱ्याकड, बापू गेले पराठ्या काढायला आमच्या. आता उद्या म्हणजे सकाळी जायला लागन पराठ्या काढायला. बापू लोकांच्या लागला होता रोजून झाले. आणि काल मी गेलतो लोकांच्या, म्हणजे माझ्या भावाच्या गेलतो रोजून ना. आता आमच्या काढून मग सकाळी बापू म्हणलं तुम्ही एकटू एकटाच आहे म्हणलं, आमच्याच काढून टाक म्हणलं पराठ्या म्हणलं. तर बापू रोजून नाही गेलता. आणि मग माझ्या भावाला ताप आलता वाटते का हो ना बा, त्यामुळे भाऊ नाही गेला.
हो,
एकटा काय काढते म्हणलं, मी जात नाही म्हणलं. तर बापून आमच्याच पराठे काढल्या वाटते, किती काढले जातं.
थोडशा खाल्ल्या.
तर दुपारी पाणी आलता म्हणून आता हे म्हणत असं आता 3 2:45 का 2:45 काहीतरी वाजता पाणी आलता का जाते म्हणलं. मस्त मेघगर्जना, ढगाचा गडगडाट, विजा चमकणं, ते भयानक होतं वातावरण आत्तापर्यंत. जाऊच नको म्हणलं, जाऊ दे म्हणलं. मग घरी होता बापू. आता या अशा वातावरणामध्ये बकरी आल्या धावत, त्यामुळे आता सुमित्रानं आता बकऱ्या घरी आणल्या आणि मग हे बोरं आणली मस्तपैकी.
आता हे साखर टाकून घेतो.
मला माहीत नव्हतं तुला बोर आणले तर. हां, हो हो हो.
साखर टाकतो आता याच्यात बोरात.
म्हणलं सुमित्रा दिसली खात का खात आहे बाबा बाबा सुमित्रा म्हणलं, मला ओळखून नाही आला तरी मला थोडं थोडं वाटलं म्हणा काय ते बोर हो का का बांधलं. तिकडून आलो मी बाहेरून, कॅमेरा काढून आलो, बसलो येतं व्हिडिओ तरी काढा म्हणलं.
साखर ना मीठ टाक, मीठ टाकतो.
हां हां.
साखर टाकली, मीठ टाकतो आता.
म्हणून आता हा व्हिडिओ काढणं चालू केला आता मित्रांनो. बघा आता
आता काय याच्यात काय मी पाणी टाकलं नाही, साखर न मीठ टाकलं फक्त.
पण सुट्टी काय का त्याले पहिलंच बोललाय का?
हो, पाणी सुटते आता साखरेचं. हो, आता गॅसवर ठेवतो मी.
हो हो हो. हां हां. तो नेहमीच खाते का असे?
हो
पुन्हा गेल्या वर्षी का त्या वर्षी केले ते ना बोरा असे?
हो, गेल्या वर्षी केले होते.
हं. नाही, आम्ही लहानपणापासून हे काय असे बोरं लई खाल्ले, काही वाद नाही बोलता. बोरं लई खाल्ले, पण असे असे त्याला काय म्हणते, उकडून त्याला काय म्हणते?
साखर टाकून खाल्ले ना चांगले लागते.
हं, हो चांगलं लागते मला. मी असे असे खाल्ले पण घरी नाही खाल्ले. आमची माई कधीच नाही असे बोरं. हां, बोर कुठे नाही कधी. आमच्या गावातली कांताबाई द्यारकान होती, ते तर बोरकुट करे आमच्या घरी होतं जातं जातं न पुन्हा काय होतं ते उखड्यामध्ये आमच्या घरी येऊन ते कांडे कांडे झालं का मस्त गाळून टाके, आम्हाला खाल दे वाटी वाटी. कारण तिच्या वावरामध्ये होते मस्त बोरं. का हे नाही का बा कांताबाई तयार केली नाही का बा?
हो
आता आहे ना बा तिच्या वावरामध्ये आत्ता आहे ना बोरं.
हो.
तेवढे नाही आता म्हणा, पण पहिले जास्त होते. तिच्या पोरी मस्त येतून ठेवे, पोरं तिचे येतून ठेवे, मस्त बोलकुट करे, घमिलं घमिलं ते करे बोलकुट, 2-3 घमिले आणे ते बाई.
बोर कुठे चांगलं लागते खाले.
हो, मस्त मजा आहे लहानपणी. तेव्हापासून आता बोलकुट नाही खाल्ली.
ते आमची की आजी बनवे कधी कधी बोरकूट.
हां आणि
पहिल्याच्या बाया उन्हाळ्यात बोर येथून ठेवे ना बनवे.
हो, एकदा काका झालं तर म्हणते ना, तू मागं सांगे पा ते काका ते आलं तर म्हणजे काका बोरापाशी
का? हो, अस्वल आलती.
कशी आली तेव्हा?
ते आमच्या गावात ताडोबाचं जंगल आहे ना आमच्या गावाच्या भोवताल, ते अस्वल आली होती बोर खाले.
हो हो,
पायट पायट का ना ते अस्वल आलती.
असं का?
हो, आम्ही गावाच्या दोन चार वावर वरांडलं का जंगलच पडते आमचं गाव वरांडलं.
हो, मग ते तर भक्कम जंगल आहे तिथं.
तर ताडोबाचं जंगल आहे आमच्या गावाच्या भोवताल. तर ते अस्वल बोराय बुडकी का नव्हती.
मला दिसली मग ते.
हो, ते आमच्या गावच्या बाई दिसली. आमच्या गावच्या कसं पहिलं आमच्या गावाला म्हशीचा धंदा जास्त आहे ना, तर ते बाया दही विकाले जायच्या चंद्रपूरले.
हो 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 हो, ते त्याला दिसली का?
हो, तर ते बाई आहे ना
हो,
सांगे मग सकाळी उठून मी म्हणे संडासले गेली तर म्हणे बोरापाशी म्हणे अस्वल होती म्हणे.
असं का? बाप्पा का ते काय?
तर आम्हाला सवय होती बोर उठल्या खाटाचं बोरापाशी जाऊन बोरं खायची.
हो,
जावं ना थोडे बोर येथून बोरच नव्हते मग त्या बोरीले.
अस्वले खाल्ले का?
हो,
अस्वले बोर खाते वाटते.
मग ते सांगे बाया अस्वल म्हणे बोर खाते म्हणे, बोर मुंग्या गिंग्या खाते म्हणे ते.
बरोबर आहे. हो, जडलं का का ते पण टाकलं त्यामुळे पाणी टाकलं का थोडंसं?
हो हो, पाणी सुटत आहे ना, थोडस
मित्रांनो, या सुमित्राचं गाव मित्रांनो लय खराब गावाच्या मध्ये आहे.
थोडस फिरवून घेतलं म्हणजे जास्त काही फिरवत नाही, हे करत नाही, पाणी सुटत.
हा, जमलं का नाही?
हो, हे झालं.
खराब ठिकाणी सुमित्राचं गाव आहे मित्रांनो. म्हणजे तिथं अस्वली आहे, वाघ नावना गोष्टी आहे त्याच्यामध्ये, गिराण गेंडे. हा, एक घटना सांग बा.
रान हल्ल्या.
ते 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 तुम्ही गेलते बा पाण्याले, ते सांगेल बा मागं, सांग बरं घटना प्रेक्षकांना.
हो हो. आमच्या बाबासोबत मी पाहायला गेली होती.
हो
आता मी तेव्हा लहानचीच होती, म्हणजे आमच्या आता बाबापेक्षाही लहानच होती.
हो हो हो, झालं तर गोष्टून ठेव गोष्टी गोष्टीमध्ये, मग सांग.
हो, तर
हां.
हे आता झाले, पाणी सुटल्या, हे असे झाले.
हां. बघा मित्रांनो, आता हे पहिलं दाखवतो, मग तुम्हाला घटना सांगतो मित्रांनो. रोमांचक घटना आहे पाचवा. बघा आता हे बनलं, आता हे बोलू आमच्या का तेव्हा मस्त बनले आता मित्रांनो.
हे बाय असे मस्त झाले.
थोड्या वेळाने खातो आम्ही. तर त्यापूर्वी तुम्हाला आता एक घटना सांगते सुमित्रा, सांगा सांग बघ.
आता कसं झालं, मी आमच्या बाबासोबत, आम्ही का नाही आमच्या आई घरी राहे, मी बाबासोबत पानाले जाओ.
हो. हम्म.
आम्ही दोघी बहिणी, आम्ही तिघी बहिणी आहोत असं.
हो. हम्म.
तर एक बहीण माझी लहान होती.
पटपट सांग, व्हिडिओ मोठा होते.
तर पानाले जाऊ तर आमचा बाबा वर चढले पाना त्या झाडावर.
हो. हम्म.
तर बाबा म्हणे मला म्हणे खालचं तू बूर बाई म्हणे.
हो. हां.
तर मी बुरा लागली पानं, भटा होता करून बुरा लागली.
हां.
तर ते आता मला काय माहिती अस्वल म्हणून, मी काय कधी पाहिली नव्हती अस्वल.
हो, आयुष्यात लहानपणी लहानपणी.
तर हा, तर आमचा बाबा आहे ना वरत चढून, तर आम्ही आता आमच्या गावाच्या भोवताल ताडोबाचं खूप जंगल आहे, भारी जंगल आहे.
हो. हम्म.
तर मग आमचा बाप म्हणे, बाबा म्हणे तू बूर बाई म्हणे, आता मी खालतो म्हणे. बूर म्हणल्यावर आम्ही बुरा लागली, बाबा खांदे टाकत जाय मूळ मूळ झाडाचे, मी बुरत जाव, भट्यात भरत जाव.
हो. हो. हम्म. हो ना. हो.
तर भरता भरता ते अस्वल तिकून धावत आली,
हो. हो.
मयात काटून धावत गेली आली.
हो.
बापू आमचा दुरूनच तिच्याकडे पाहतस अस्वलीकडे, आता पोरीले मारते म्हणे बाबाले हे वाटलं.
हो. हो.
तर ते मया काटून अशी मी पाना बुरा पाठमोरी होती. तर मी म्हणलं बाबाला सांगलं, मग मी म्हणलं बाबा, मग ते अस्वल चालली गेली मया काटून.
हो.
तर मग मी बाबाला सांगू बघा गेलं बाबा धावत इथून म्हणलं.
हो. हो.
बाबा म्हणे आमचे ऐका रे बाई म्हणे, धाव कल्ला करू नको म्हणे, ते म्हणे वगार नाही म्हणे अस्वल म्हणे.
तुला काय वाटलं म्हशीचं बघालो, म्हशीचं पिल्लू?
हो म्हशीचं पिल्लू म्हणलं.
<laughs> वा वा.
म्हणजे मला तेवढे काही गोष्टी पटल्याच नाही, अस्वल अशी राहते का राहते.
हा, एकाएकी पाहून नाही राहत ना, भले तुम्ही जंगला काढून जात असन, जाय असन तुम्ही तरी पाहून नाही राहत ना.
हो हो, मी ना काही म्हणजे पाहिले नव्हतं अशी राहते बा अस्वल म्हणून.
हो. हो.
तर मी बाबाला सांगू म्हणजे वगार चाललं म्हणून धावत म्हशीचं जरा.
हो. हो. बरं बरं, आता हे झालं का नाही हे पाय ना खाऊन.
हो
आता मित्रांनो कसं आहे, अशा सुमित्राच्या जीवनामधली अशा अनेक घटना आहेत, सुमित्राच्या माहेरी सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. लागणार तुमची इच्छा असेल तर तसं सांगा, आम्ही सांगतो लागणार त्या घटना तुम्हाला, तुमच्या आवडीसाठी सांगू शकतो. तर हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, गेल्या वर्षी सुद्धा आमच्या गावात एक घटना घडली होती, ते सुद्धा माहिती रोमांचक घटना आहे, तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळेल लवकरच. या 1-2 दिवसामध्ये आम्ही तो व्हिडिओ काढतो. तर तसे तुम्ही कृपया कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जास्त कमेंटा वाढल्या तर नक्कीच तो व्हिडिओ आम्ही काढणार आहोत मित्रांनो. अशी वेगळीच याची घटना घडली आणि ती घटना खरंच तुम्हाला आवडणार आहे. सांगतो मी एक दिवस सुमित्रा सांगायला लावतो ते घटना, गेल्या वर्षी सांगितली होती सुमित्रानं. तर आता हा व्हिडिओ मोठा होते म्हणून तूर्तही ते आटोपतं घेतो. आता सुमित्रा लागली खाले. कसं झालं बा ते, मस्त वाटलं का?
मस्त झाले, मस्त झाले. तुम्ही खाल्ले का? हो हो ना.
असं का? दे मग 2-3 काम पाहिजे कसं वाटते तर हातात दे बा थोडंसं.
हे घ्या.
आता तर ते थोडंसं गरम आहे.
हो, चांगलं त्याचं पाणी सुटलं साखरेचा.
बघा आता मित्रांनो, खातो आता मी.
हे असं झाले फटू काढा. मस्त झाली चव.
थोडंसं झालं पाणी पाणी होतं बा.
हो.
काय गंदी मस्त म्हणा, थोडंसं पाणी पाणी होतं.
नाही, पाणी टाकलं ना राहत नाही. याला असं बाजूही घातलं ना, असे बोरं जर केले न, मग असे जर बोरं केले ना, हे आपले राहिले 2 4-5 दिवस तरी हे वारूही घातले तरी आपले बोरं चांगलेच राहते.
मस्त बनलं मित्रांनो, बघूया. मस्त बनलं बा.
आंबट गोड चांगले लागते. आंबट गोड, गोड खारट चांगले लागते. चव सुद्धा चांगली आहे.
थोडं थोडंसं पाणी पाणी होतं बा.
म्हणून मी काही पाणी टाकलं नाही, साखर टाकली, मीठ टाकलं, मस्त लागत आहे. या मग आता तुम्ही सुद्धा खाले.
या आता मित्रांनो, तुम्ही आता बोर खाली आमचे. व्हिडिओ आवडले लाईक करा, कमेंट करा.